उल्हास नवभारत साक्षरता अंतर्गत उल्हास मेळावा, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. विषय: वाहतूक प्रवास करताना घ्यावयाची दक्षता व आवश्यक कागदपत्रे. प्रेरणास्त्रोत आहेत माननीय प्रशांत अरबाळे साहेब, गटशिक्षणाधिकारी अक्कलकोट. मार्गदर्शक माननीय स्वामी साहेब, विस्ताराधिकारी. सहकार्य माननीय गणेश अंबुरे सर. सादरकर्त्या सौ करुणा विजयकुमार गुरव, जिल्हा परिषद मराठी शाळा, दोड्डाळ. नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत असलेले बरेचसे असाक्षर व्यक्ती ट्रक, टेम्पो, मालगाडी यावर वाहन चालकाचे काम करतात. त्यांच्यासाठी वाहतुकीसंदर्भात प्रवास करताना महत्त्वाच्या सूचना व आवश्यक कागदपत्रे. गाडी चालवताना काळजी घेतली आणि वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळले तर प्रवास सुखाचा, सुरक्षित आणि कमीत कमी वेळेत पूर्ण होतो. गाडी चालवायला बसण्यापूर्वीची पूर्वतयारी. प्रत्येक वेळी गाडी चालवायला बसण्यापूर्वी वाहन चालवण्याचा परवाना, ड्रायव्हिंग लायसन्स, अन्य आवश्यक कागदपत्रे, विमा, पी you see घेतल्याची खात्री करून घ्यावी. टायरमधील हवा आणि गाडीतील इंधन पुरेपूर असल्याची खात्री करावी. गाडीतील प्रवाशांना वाहतुकीच्या सामान्य नियमाची कल्पना द्यावी. आणीबाणीच्या प्रसंगी काय करावे त्याची माहिती द्यावी. प्रत्यक्ष गाडी चालवताना घ्यावयाची काळजी. गाडीवर पूर्ण लक्ष ठेवावे. गाडीतील प्रवाशांच्या गप्पात सामील होऊ नये. गाडीचा वेग पन्नास साठ किलोमीटरच्या पलीकडे जाऊ देऊ नये. गाडीतील प्रवाशांना गप्पा मारण्यास बंदी घालता येत नाही, तरीही गप्पांच्या ओघात अचानक मोठ्याने ओरडणे, हास्यस्फोटक विनोद करणे या गोष्टी टाळण्याच्या सूचना द्याव्यात. स्वतःची लेन सोडून जाऊ नये. लेन बदलताना, वळण घेताना, रस्ता बदलताना खूप आधीपासून तयारी करावी, योग्य ते सिग्नल द्यावेत. वाटेत जागोजागी लावलेल्या वाहतुकीच्या सूचनांचे काटेकोर पालन करावे. गाडीत धूम्रपान, मद्यपान करू नये. गाडी चालकाने तर मुळीच करू नये. पुढील व मागील वाहनात योग्य अंतर ठेवा. हेल्मेट किंवा सीट बेल्ट नक्की वापरा.
वाहन चालवताना मोबाईल वापरू नका. अशा प्रकारे काळजी घेतल्यास आपला प्रवास सुखाचा होतो. प्रवास करताना आवश्यक कागदपत्रे. गाडी चालवताना काही कागदपत्र कायम बाळगावीत. ती कायम अद्ययावत हवीत. मोटार वाहन अधिनियमात सुधारणा झाल्यापासून दंडाच्या रकमेत प्रचंड वाढ झाली आहे. त्यामुळे कागदपत्र महत्त्वाची आहेत. वाहन चालवण्याचा परवाना किंवा ड्रायव्हिंग लायसन्स. परवाना सुरुवातीला वीस वर्षासाठी असतो. त्यानंतर त्याचं दहा दहा वर्षांनी नूतनीकरण करावं लागतं. लायसन्स काढण्यासाठी परीक्षा द्यावी लागते. त्यात पास झाल्यावर लायसन्स मिळतं. ते हरवल्यास किंवा चोरीला गेल्यास पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली जाते. जेव्हा पुन्हा त्यासाठी अर्ज करतो तेव्हा त्याची एफ आय आरची कॉपी लागते. रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, नोंदणी प्रमाणपत्र. हे प्रमाणपत्र नसेल तर दहा हजाराचा दंड, सहा महिन्यांचा तुरुंगवास होऊ शकतो. जर हा गुन्हा करताना पुन्हा आढळला तर पंधरा हजार रुपये दंड लागतं. इन्शुरन्स किंवा विमा. इन्शुरन्स नसेल तर लायसन्स रद्द होऊ शकतं. इन्शुरन्स नसेल दोन हजार रुपये दंड, तीन महिन्याची तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. P U C, pollution under control. वातावरणात सातत्याने होणाऱ्या बदलाच्या पार्श्वभूमीवर गाड्यांमुळे होणारे प्रदूषण हा सरकार दरबारी अतिशय महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही दुचाकी, तिचाकी, चारचाकी चालवत असाल तर पी you see असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमची गाडी किती कार्बन उत्सर्जित करते हे आपल्याला समजतं. ओळखपत्र. कोण गाडी चालवतंय हे पोलिसांना कळावं यासाठी आधार कार्ड, पासपोर्ट यासारखी ओळखपत्र जवळ बाळगावीत. वाहन चालवताना मोबाईल फोन वापरू नका.
ओके. तर मित्रांनो, वाहन चालवताना किंवा प्रवास करीताना आवश्यक दक्षता जरूर घ्या आणि आवश्यक कागदपत्रे आहेत ती जवळ बाळगा. प्रवास सुखकर करा.